कुठे जात नाही, कुठे जात नाही. शेवटी काय करणार? आज राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचारचं सरकार आहे. साहेब, खाता आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे. एफ आय आर मध्ये आज नाव लिहिलं आलं नसेल, कोण असेल वाचवणारे कुठे बसलेले, पण ते का आमच्या मुख्यमंत्री साहेबांपेक्षा मोठे नाही. संबंधित काही खात्यातल्या लोकांनी लक्षात घ्यावं. म्हणून उद्या जेव्हा फडणवीस साहेबांकडे हा विषय जाईल तेव्हा मग उत्तरं जेव्हा द्यायला लागतील ना, तेव्हा तुम्हाला तेव्हा जेव्हा कोण वाचवायला किंवा फोन करण्यासाठी आले होते ना, ते सगळे फोन ऑफ करून बसतील, एक लक्षात ठेवा. तेव्हा आजूबाजूचे पण फोन त्यांना देणार नाहीत, हात कापतील ते, नको रे बाबा, उगाच असलेली खुर्ची पण जाईल असे बघून पळून जातील. म्हणून उगाच तर कोणाच्या नादात लागायचं, कशाला लागायचं, ह्याच्याबद्दल विचार करा. विकास आणि ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील, पण हा आमचा समुद्र किनारा हा सुरक्षित ठेवण्यासाठी या खात्याचा मंत्री म्हणून नितेश राणे मंत्रालयामध्ये बसलाय, एक तुम्ही लक्षात ठेवा. कोणाची मस्ती चालून देणार नाही. हे जे काय वळवळ करणारे जे हिरवे साप आहेत ना, ह्यांना कसे नीट करायचे ना, सगळी औषधं आमच्याकडे आहेत. कोणाला इंजेक्शन चालतं, कोणाला गोळ्या चालतात औषधाच्या, सगळं आहेत आमच्याकडे. म्हणून तुम्ही योग्य पद्धतीने, तुम्ही आता ज्या पद्धतीने एकजूट दाखवली आहे, आज जे ताकदीने आपण जे इथे जमलो आहे, एक हिंदू म्हणून तुम्ही एकत्र राहा. मी तुम्हाला विश्वास देतो, कोणीही वाकड्या नजरेने बघणार नाही, हा विश्वास देऊन तुम्हाला जातो. शेवटी हिंदू म्हणून एकत्र राहण्याची गरज आहे. बघा काय चाललंय आजूबाजूच्या दिशे देशामध्ये, राज्यामध्ये. काश्मीर बद्दल ऐकताय, वाचताय, काय झालं तिकडे? जात विचारली, धर्म विचारला नाही, जात विचारली, भाषा विचारली नाही विचारली, फक्त धर्म विचारला. ते काय बाबा कुठला धर्म, हिंदू आहे ना, मारा गोळी आला. हे लक्षात ठेवा पहिले. आपण उगाच मांडीवर बसवायला जातो, नाही ये भाईचारा है, गंगा जमुना तहजीब है, हम सब एक है, घालतात मग ढुंगणामध्ये हम सब एक है, तेव्हा नाही आठवण करत. बघा त्या काश्मीरमध्ये एकेकाच्या स्टोरी येत आहेत टीव्हीवर, कशा ती लहान लहान मुलं आपला अनुभव सांगतायत. माता भगिनींना सिंदूर बघून त्यांच्यावर गोळ्या झाडला गेला.
त्यांना त्यांचं जे काही काय म्हणायला सांगितलं त्यांना, कलमा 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 म्हणायला सांगितलं. ज्याला म्हणत होते, जे त्याला म्हणता येईल तिथे डोक्यावर गोळ्या मारून संपवलेला आहे. मग कशाला नाटकं सहन करायची यांची? हे जे काय पाकिस्तानचे गोडवे घालणारे जे कोण इकडे जिहादी आहेत त्यांना जसा तसं उत्तर देण्यासाठी हिंदू समाजाने तयार राहिलं पाहिजे. बघा, योग्य आहे, तिथून कडवेपणा दिसताय. पण तुम्ही लक्षात ठेवा, ते अगर धर्म विचारून गोळ्या मारत असतील तर तुम्ही पण आपल्या हिंदुत्वादी संघटनेची मागणी पूर्ण केली पाहिजे. ते धर्म विचारून अगर गोळ्या मारत असतील तर तुम्ही कमीतल्या कमी धर्म विचारून तरी तुम्ही खरेदी करा. ही मागणी खरं म्हटलं, हे खरं म्हटलं तर हिंदू समाजाने करायला पाहिजे. दुकानात उभा राहिल्यानंतर विचारा, बाबा तुझा धर्म काय? खोटंही बोलेल, नालायक असतात, स्वतःच्या बापाचे होत नाही. तर बघा त्या औरंग्याला स्वतःच्या कुटुंबाला संपवलं, स्वतःच्या सख्या भावाला बापाला मारलं. ते स्वतःच्या बापाचे भावाचे होत नाहीत, ते तुमचे काय होणार याचा विचार करा. म्हणून व्यवहार आणि खरेदी करण्या अगोदर धर्म विचारा आणि मग हेही विचारा, धर्म हिंदू आहे ना, चल बोलून दाखव हनुमान चालीसा, मला विचार. मग लगेच निघेल बघा हवा कशी. मग नाही येत नसेल ना, पुढचा निर्णय सांगा, मैं तेरे से नहीं खरीदूंगी, असं बोलून हिंदूच्या दुकानाकडे निघून जायचं. हा निर्धार तुम्ही खरं म्हटलं तर केला पाहिजे. ते लोक अगर आपल्या धर्माबद्दल एवढे अगर कडवत असतील तर मग आपण कशाला विचार करतो, आपण कशाला त्याला श्रीमंत करतो? ते लोक धर्मासाठी अगर जिहाद करत असतील तर मग आपण कशाला त्यांना भाईचाराच्या नावाने गोंजरतो? आपल्याला कशाला दाड्या कुरवळण्याची गरज आहे? तुम्ही भूमिका घ्या हिंदू समाज म्हणून एक शपथ घेऊन खरं म्हटलं तर या धर्मसभेकडून निघायला पाहिजे की आम्ही यापुढे कुठलेही खरेदी करू तर ती फक्त हिंदूकडूनच करू, ही शपथ घेऊन खरं म्हटलं तर तुम्ही निघाला पाहिजे. मग बघा कसे थराथरा कापतात. साले दूध पाजायचं आम्ही लोकांनी आणि मग येऊन आम्हालाच चावायचं. हे प्रकार बंद करायला शिका. गंगा जमुनाचे वीज काय सर्व धर्म समभाव हे फक्त हिंदूंनाच शिकवलं जातं, कोणाला दुसऱ्याला शिकवतच नाही. सेक्युलरचे किडे फक्त आमच्यावरच टाकले जातात, कोणाला दुसऱ्याला दाखवत नाहीत.
अहो, ज्या देशामध्ये आपण राहतो तो एक हिंदू राष्ट्र आहे, पहिले ते बोलायला शिका. ज्या देशामध्ये पंच्याऐंशी टक्के अगर हिंदू राहत असतील, नव्वद टक्के हिंदू राहत असतील, तिथे हिंदूंचंच चालणार, बाकी कोणाचं चालणार? पहिलं प्राधान्य हे हिंदूंनाच दिलं पाहिजे. आम्ही अभिमानाने सांगतो, हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. या सरकारला निवडून आणण्यामध्ये हिंदू समाजाने ताकद लावली, बाकी कोणीही ताकद लावली नाही. हिंदू समाजाच्या मतांमुळेच आज आम्ही मंत्री म्हणून त्या मंत्रालयामध्ये बसलोय, हे आम्ही अभिमानाने सांगतो.